हे जे सत्तेत असणारं सरकार आहे, ते केंद्रात असो का राज्यात असो, हे मगरूड सरकार आहे. तुम्ही मेले का वाचले का यायले काही घेणं देणं नाही आणि हे आंदोलनाला चिल्लर समजते. पण ज्या गांधींनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आंदोलनाची पार्श्वभूमी मांडली आणि बाबाजीनं एक आवाज जरी काढला तर इंग्रज दांदरून जात होते, म्हणून बाबाजीने इथं तेव्हा टेलिफोन दिला, स्पेशल रेल्वे स्टेशन दिलं. पण हे मगरूड सरकार, तुम्ही शेतकऱ्याचं आंदोलन पाहिलं सर, एक वर्ष लढा द्यायला लागला त्या शेतकऱ्याने, तेव्हा कुठं त्याला न्याय भेटला. हे ठाणून राहिले दिल्लीच्या बॉर्डरवर म्हणून न्याय भेटला. पण येणारी जे विधानसभा निवडणूक आहे आणि आता जे लोकसभा निवडणूक झाली, याच्यात अनेक लोकांची गरम फडक्यानं शेकली होती, त्याच्यात तुमची शेकली होती, पण तुम्ही त्याच्यात भरभरून मतानं महाविकास आघाडीला सपोर्ट केला म्हणून महाविकास आघाडीच्या एवढ्या जागा आल्या. आता ही जर स्कीम लागू करायची आहे जुनी पेन्शन, बऱ्याचशा जे बाहेर लोक असतात त्यांना माहीत नाही जुनी पेन्शन योजना काय आहे आणि नवीन पेन्शन योजना काय आहे. म्हणजे तुमच्याबद्दल नोकरीवाल्याले लोक खूप श्रीमंत समजतात, असा समाजात एक पगडा आहे का बा यायले कायले पाहिजे. तर आता एखादा माणूस शेतीच नाही आहे आणि नुसता मेहनत करून नोकरीवर लागला तर त्याचं मग म्हातारपणीचं जे काही आहे पोटके तर आता काही घरात ठेवायला तयार नाही बापाले, ठीक आहे. जशी गाय दूध देत नाही तर तिले खाटकाली विकून टाकायचं, तसंच आता यायले मग कुठं पाठवायचं तर वृद्धाश्रमात. पण पैसा हा किती भेटावा, तर पहिले जुन्या पेन्शन स्कीममध्ये पगाराच्या अर्धा पैसा भेटत होता. घरचा माणूस पेन्शनवाला मेला तर बाईले भेटत होतं. अशी सुंदर स्कीम होती ओल्ड पेन्शन स्कीमची. 2005 नंतर लागणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना ही स्कीम बंद केली आणि त्यावेळेस ही स्कीम नवीन लॉन्च केली, त्याच्यात अनेक बदल झाले. आता ups नावाची एक स्कीम एक महिन्याच्या अगोदर लॉन्च केली आणि त्या स्कीममध्ये म्हणते का तुम्ही पैसे जमा करा, 58व्या वर्षी रिटायर झाल्यावर तुम्हाला 40% पैसे परत भेटत, 60% पैसे तुमचे शेअर मार्केटमध्ये टाकण्यात येईल. आणि NSDL नावाची नॅशनल सिक्युरिटी डिपॉझिटरी नावाची एक भारत सरकारची संस्था आहे, ती मुक्या अन्या आणि ते एक बयाड आहे अडाणी, ठीक आहे, तर जवाई होई त्याचा, त्याच्या कंपन्यात पैसे टाकत.
आणि त्याच्या कंपन्या मोठ्या करण. पण मात्र मी शेअर मार्केटचे अनेक व्हिडिओ घेतले. तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये जरी शेअर मार्केटचे पैसे टाकत गेले तर 4000 रुपये जर तुम्ही महिन्याचे टाकले आणि 20 वर्ष पैसे भरले तर तुमचे 9,60,000 रुपये जमा होते आणि 20 वर्षानं त्याचे कमीत कमी 60 लाख रुपये भेटते, म्हणजे 40 ते 60 लाखाच्या दरम्यान भेटते. पण हे कोण्या हिशोबानं पैसे देत आहे म्हणजे समजून नाही राहील. हे म्हणते 60% पैसे जमा राहील. आणि आता मी काही लोकांकडून ऐकलं रिटायर झाल्यावर, हा
सर, काहीच नाही, ते काहीच भेटणार नाही आहे, काहीच नाही सगळे.
तर ते ऐकलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला म्हातारपणात 1700-1800 रुपये पेन्शन भेटा. म्हणजे जर 1 लाख पगार असेल तर त्याला जर 1800-1900 रुपये पेन्शन भेटेल तर तो जगन कसा? ठीक आहे, एवढं तर ते निराधार लोकांना भेटतात. ठीक आहे, आयुष्यभर जेव्हा तुम्ही प्रशासकीय सेवेत काम करता तर म्हातारपणात पेन्शन ही एक आयुष्य शेवटपर्यंत जगण्याची एक शिदुरी असते, जेणेकरून पोटं त्या पैशाच्या बापाले पैसे येत राहते म्हणून पोचते तरी, नाहीतर ते 1700 रुपयात ते पोटं बी होणार नाही रिटायर्ड झाल्यावर. म्हणून शासनानं जुनीच पेन्शन स्कीमच लागू करायला पाहिजे आणि जुन्या पेन्शन स्कीममध्ये ज्या काही तरतुदी होत्या त्या तरतुदी ॲज it is लागू करायला पाहिजे. नवीन पेन्शन स्कीम ही टोटली या कर्मचाऱ्यांसाठी, सर्व कर्मचाऱ्यांसाठी घातक आहे. म्हातारपणात कसं जगावं हा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून मागच्या 10 वर्षापासून आता बहुतेक आताच्या आता आपले 2 आंदोलनं झाले त्या साईडले होते नाही का, ते प्रत्येक जिल्ह्यात झाले. आता हे महाराष्ट्रस्तरीय आंदोलन गांधी जयंती निमित्त वर्धेला घेतलं, ही चांगली एक मेसेज इथून जाईल. इथं कोणताही बीजेपीचा माणूस किंवा महायुतीचा माणूस तुम्हाला सपोर्ट करायला येणार नाही, त्याला माहीत आहे. ठीक आहे का आम्ही हे याचंच नाही, कारण आमच्या पक्षाची रणनीतीच नाही. वरतून प्रोटोकॉल येते, का बोलायचं का नाही का सांगायचं, वरून आदेश बी येते तुम्ही जायचं का नाही जायचं. पण एक माणूस म्हणून मला असं वाटते का हे जे मुरदाड सरकार आहे यायला यायची जागा विधानसभेत दाखवा. ठीक आहे, आमच्याही पार्टीचे लोक शिर्डीच्या त्या याच्यात होते, तत्पुरे साहेब होते, त्यांनी सांगितलं का आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा तुम्हाला पाठिंबा आहे आणि येणाऱ्या ठीक आहे सरकारमध्ये बदल झाला विधानसभेनंतर तर आम्ही जुनी पेन्शन स्कीम लागू करू. ठीक आहे, तर हे सर्व गोष्टी ज्या आहे या गोष्टी सत्तेत बदल झाला तेव्हा होऊ शकते, नाहीतर पुन्हा हे मुरदाड लोक सत्तेत आले अभ्यास करणारे, ठीक आहे, टरबूज सारखे, तर हे आपल्याला पुन्हा असंच कुत्र्यासारखं लुंगत ठेवण.
म्हणून यायची जागा यायला दाखवा. ठीक आहे. आता तुम्ही लोकसभेत जो चांगला रिझल्ट दिला, सगळ्याच लोकांनी खरंच चांगलं मतदान केलं आणि त्याने जाग्यावर आणलं. ठीक आहे. आता ते मोदी सरकारवरून NDA सरकारवर आलेले आहे. ठीक आहे. म्हणजे त्याने लक्षात आलं का अहंकार हा एक दिवस मिटत असतो आणि काही दिवसात ते बी गायब होऊन जाईल, अशी वेळ त्याच्यावर येऊन ठेपलेली आहे. आता हरियाणामध्ये सत्ता बदल होत आहे, तसाच महाराष्ट्रामध्येही सत्ता बदल होईल आणि मी माझ्यातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे तुमच्या या आंदोलनाला पाठिंबा देतो. आता उद्या महाविकास आघाडीतर्फे आता साहेबांनी जे सांगितलं का बा उद्या लेटर घेऊन येणार आहे, तर मला नाही वाटत का तुम्ही आंदोलनाला एवढे दिवस बसायला पाहिजे. ठीक आहे. एखाद्याच्या जीविताला कमी जास्त होऊ शकते. ठीक आहे. आंदोलन हे एक साधन आहे का आपले न्याय हक्क मागण्यासाठी, पण मात्र सरकार झुकूनही पाहत नाही, इतकं बदमाश सरकार आहे. त्यांचे लोकही यायला तयार नाही आणि आंदोलन करत्या लोकांची मजा घेणारं हे सरकार आहे. आता जेवढे आंदोलन आहे एवढे चिरडून टाकण्याचे हे प्रयत्न करतात. शेतकऱ्याचं आंदोलन त्याने खलिस्तानी म्हणलं, आतंकवादी म्हणलं, ठीक आहे, अनेक नावं लावली. तसेच तुमच्याही आंदोलनाला त्यांनी नावं लावण्यासाठी हे मागं पुढे पाहणार नाही. म्हणून येणारा काय हा बदलाचा काय आहे आणि माझा या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे. माझ्या पक्षातर्फेही येणाऱ्या, ठीक आहे, सत्ता बदल झाला तर जुनी पेन्शन स्कीम लागू.